हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर दोन तीन दिवसाखालीच मी wishlink चा व्हिडिओ टाकला होता आणि तो खूप जास्त व्हायरल झाला आणि बऱ्याच जणांना त्याच्या डिटेलमध्ये जाणून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला wishlink चं सगळं सगळं बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत सगळं शिकवणार आहे आणि त्याच्यामध्ये सक्सेस मिळणार नाही असं होणारच नाही हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला. पण आता एका व्हिडिओमध्ये सगळं शक्य नाही, त्याच्यामुळे आपण सेरीज ठेवूयात, म्हणजे दोन चार व्हिडिओ असे ठेवूया एका पाठोपाठ एक, जसं मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये काही पुढच्या व्हिडिओमध्ये काय असं शिकवत जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांग सांगते की wishlink चं अकाउंट कोण कोण ओपन करू शकतं, त्याच्या नियम अटी काय आहेत आणि ते कसं हँडल करू शकतं, हे सगळं तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात पहिलं तर wishlink चं अकाउंट ओपन करण्यासाठी तुमचं एक इंस्टाग्राम अकाउंट किंवा यूट्यूब अकाउंट असावंच लागतं, त्याशिवाय तुम्ही हे करू शकणार नाही. हे तुम्हाला पाहिजेच पाहिजे इंस्टाग्राम किंवा यूट्यूब. दुसरा मेन अट आहे ती म्हणजे तुम्हाला यूट्यूबवरती पाचशेच्या पेक्षा जास्त सबस्क्रायबर पाहिजे तरच ते अकाउंट तुम्ही ओपन करू शकता wishlink चं. विथ तुम्हाला जर इंस्टाग्रामचं करायचं असेल तर इंस्टाग्रामवरती तुम्हाला दोन हजारपेक्षा जास्त फॉलोअर्स पाहिजेत. हे दोन नियम आहेत, मेन आणि महत्त्वाचे नियम आहेत. ह्या एका पायरीशिवाय तुम्ही पुढची पायरी चढू शकत नाही आपण सगळेच. त्यासाठी पहिल्यांदा तुमचे चॅनल मॉनिटायझेशनची काहीही गरज नाही, असं काही नाही की तुमचं चॅनल मॉनिटाईज पाहिजे वगैरे काही सुद्धा नाहीये. फक्त तुमचे पाचशेपेक्षा जास्त सबस्क्रायबर पाहिजे यूट्यूबला आणि इन्स्टाला असेल तर इन्स्टाला तुम्हाला दोन हजारपेक्षा जास्त फॉलोअर्स पाहिजेत, एवढंच काय ते पाहिजे, दुसरं काहीही नाही. ठीक आहे. आणि ह्याचा wishlink चा यूट्यूबसाठी लॉंग व्हिडिओसाठी चांगला फायदा आहे, कारण लॉंग व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ह्या लिंक टाकू शकतो शॉपिंग हॉलचे वगैरे. इन्स्टाचा हा फायदा आहे की इन्स्टामध्ये डायरेक्ट जर आपला व्हिडिओ बघून कुणी त्या प्रोडक्टची लिंक, डी एम असं काही टाईप केलं की ऑटोमॅटिक लिंक त्यांना जाते, आपल्याला कोणत्याही प्रकारची लिंक पाठवावी लागत नाही. तर ऑटोमॅटिक लिंक कशी जाते हे तुम्हाला मी पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये, कारण की ही खूप मोठी सेरीज होणार आहे आपली, एका झटक्यामध्ये तुम्हाला सगळं सांगणं आणि शिकवलं काहीच होणार नाहीये. एकदम पटपट पटपट काहीतरी बडबड केलं आणि तुम्ही समजला असं नाही. बेसिक एकदम स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला थोडक्यात समजावण्याचा प्रयत्न करेन माझ्या हिशोबाने, मला जसं माहिती आहे तसं. ठीक आहे. तर चला आता तुम्हाला कळलेलं आहे की काय लागतं, मेन इम्पॉर्टंट काय लागतं. फक्त दोनच गोष्टी, ती म्हणजे तुमचं पाचशेपेक्षा जास्त फॉलोअर्स सॉरी सबस्क्रायबर्स आणि दोन हजारपेक्षा जास्त फॉलोअर्स इन्स्टाला, ह्या दोन गोष्टी लागतात. तर चला आता आपण wishlink चं अकाउंट ओपन करूया. आणि मेन म्हणजे wishlink चं अकाउंट ओपन करण्यासाठी तुम्हाला असं ऑर्डर की बाबा हे हे पैसे भरायचे आहेत, कुठे हे करायचं आहे, पेड आहे, असलं अजिबात नाही आहे. तर स्टेप बाय स्टेप सांगते. माझं ह्या जो माझा चॅनल आहे काजल्स लाईफस्टाईल म्हणून, ह्या चॅनलचं ऑलरेडी माझं अकाउंट आहे wishlink चं. आणि अजून एक तुम्हाला सांगते की एका चॅनलचा, आता समजा आता माझे तीन तीन चार चार चॅनल आहेत, तर मी तीन चार wishlink चे अकाउंट नाही ओपन करू शकत.
मी फक्त एकच अकाउंट ओपन करू शकते, ते म्हणजे काजल लाईफस्टाईल या चॅनलचं जे मी ओपन केलं ना त्याच्यावरतीच मी त्याच्या थ्रू लिंक टाकू शकते. दुसरीकडे कुठे लिंक टाकू शकत नाही, कारण तिथं एका टायमिंगला एकच अकाउंट यूट्यूबचं लॉग इन होतं. पण माझ्याकडे दोन मोबाईल आहेत, हा एक आणि दुसरा एक मोबाईल आहे. तर मी तुम्हाला आता माझं ह्या मोबाईलमधलं तर अकाउंट चालूच आहे, पण आता मी तुम्हाला ह्या मोबाईलमध्ये तुम्ही आता जो माझा शिलाईचा व्हिडिओ चॅनल बघताय काजल्स क्रिएशन म्हणून, त्या चॅनलचं wishlink चं अकाउंट मी चालू करून तुम्हाला दाखवते स्टेप बाय स्टेप सगळं, आणि व्हिडिओच्या लिंकसुद्धा टाकून दाखवते ह्याच व्हिडिओमध्ये, जास्त काही नाही, ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यात सगळं बघायला भेटेल, फक्त स्टेप बाय स्टेप कडेपर्यंत म्हणजे शेवटपर्यंत बघा. तर चला आता माझ्यासोबत स्टेप बाय स्टेप तुम्हीही ओपन करा, म्हणजे शिका. साईडला तुम्हाला माझ्या ह्या मोबाईलची स्क्रीन दिसते. सगळ्यात पहिला आपण प्ले स्टोअरला जाऊया आणि सर्च करूया wishlink. बघा इथे wishlink सर्च करूया. wishlink सर्च केल्यानंतर इथे दोन ॲप आलेत, wishlink ऑनलाईन शॉपिंग ॲप, त्यानंतर खालचं आहे wishlink क्रिएटर. तर आपल्याला wishlink क्रिएटर हा ॲप डाउनलोड करायचा आहे, शॉपिंगवाला करायचा नाही, तिथून फक्त आपण शॉपिंग करू शकतो, बाकी काही नाही. आपल्याला क्रिएट करायचा आहे, त्याच्यामुळे क्रिएटर हा ॲप घ्यायचा आहे. आता हा ॲप बघा डाउनलोड झाला, तर इथं आलेला आहे. आता याला मी वरच्या स्क्रीनवरती आणून ठेवते. आता हा मी ओपन करते. ओपन केल्याच्या नंतर अलाव करायचं. अलाव केल्यानंतर बघा इथं सगळे ॲप येतात ज्याच्या थ्रू आपण लिंक टाकू शकतो. इथं सगळ्या ॲपच्या लिंक चालतात, सगळ्या, फक्त स्पीड सॉरी ते स्नॅपडीलचे नाही चालत, बाकी सगळ्यांचं चालतं. आता हे गेट स्टार्टेड करायचं, इथं मोबाईल नंबर जो असेल ना तो मोबाईल नंबर आपल्याला टाकायचा आहे. तर मी इथं मोबाईल नंबर टाकते. आता असं काही नाही की मोबाईल नंबर यूट्यूबचाच पाहिजे, कोणताही मोबाईल नंबर टाकू शकतो. आता इथं आपल्याला ओ टी पी येतो, मग तो ओ टी पी आपल्याला टाकायचा आहे. तर आता बघा इथे मी ओ टी पी टाकला. आता आपण ओपन करूया, म्हणजे लॉग इन होतंय ते. तर इथं ओपन झालेला आहे. आता इथं इन्व्हाइट कोड, आपल्याला कोड टाकायचा आहे. इथं कोणताही कोड टाकून द्यायचा किंवा मे बी लेटर केलं ना तरी पण चालतंय. त्यानंतर आता इथं दोन ऑप्शन येतात, टेलिग्राम येतं, यूट्यूब येतं, इंस्टाग्राम. तुम्हाला कशात थ्रो करायचा लिंक? पहिल्यांदा आपण यूट्यूब थ्रो करूया. आतमध्ये नंतर गेलं ना की तिथे इंस्टाग्राम आपण सिंगल प्रोडक्ट, डबल प्रोडक्ट सगळं यूज करू शकतो. सगळ्यात पहिलं मी ते यूट्यूबवरती क्लिक करते. आता ह्या ॲप आपला यूट्यूब आता ओपन करते. आता तुमचा ज्या ईमेल I डीवरून मो यूट्यूबचा अकाउंट चालू आहे, चॅनल चालू आहे यूट्यूबचा, तो ईमेल I D इथं सिलेक्ट करायचा आहे. जो कोणता असेल ना तो तुम्हाला इथे सिलेक्ट करावा लागेल. तर मी विसरले माझा कोणता ईमेल I D आहे, थांबा पहिल्यांदा मी इथं ईमेल I D check करते, नाहीतर कधी कधी चुकीचा व्हायचा ओपन.
तर इथं मी माझा जो आहे ना तो इथं लॉग इन करते. आता इथं बघा सिलेक्ट ऑल म्हणजे यूट्यूब अकाउंट, यूट्यूब मॅनेज असेल सगळं इथं तुम्हाला जे करायचं ना ते इथं तुम्ही करू शकता. ठीक आहे, मी सिलेक्ट ऑल करते आणि इथं कंटिन्यू करते. बघा कंटिन्यू केल्यानंतर आता इथं आपलं हे कनेक्ट होतंय, कनेक्ट होतंय. बघा माझं मी काहीही न टाकता इथं काजल्स क्रिएशन माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आलं, सोबत इथं सगळं माझं जे शॉप म्हणजे आपली लिंक हे असतो, I D असतो, काय म्हणतात निक नेम असतं यूट्यूबचं, ते आलं इथं काजल सेव्ह वर्ल्ड म्हणून. तर आता आपल्याला इथं फक्त टाकायचं आहे जेंडर, जे जेंडर आपला आहे फिमेल मेल ते. त्यानंतर इथं मेल I D टाकायचा आहे, जो आता आपण वरती टाकला ना तोच आपल्याला इथं टाकायचा आहे. काजल दोलताडे मी माझा इथं टाकलेला YouTube YouTube mail I D. त्यानंतर आता आपल्याला इथं कशा रिलेटेड काय करायचं आहे, home decor, entertainment, beauty, fashion वगैरे सगळं इथं जे पाहिजे ते तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. आता मी इथं फॅशन म्हणून सिलेक्ट करते. त्यानंतर सेल करायचा आहे, कोलॅब करायचा आहे, काय करायचं, मार्केट करायचं आहे, सगळं इथं आहे. तर तुम्हाला जे पाहिजे ना ते मी इथं माझे subscription sorry subscription for from my followers असं करते. इथं काय पण निवडू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही, काही जरी निवडलं तरी. तर आता इथं क्रिएटिंग your wishlink shop म्हणते. आता आपण आपलं इथं चालू झालेलं आहे. थोडंसं जर तुमची कमी फॉलोअर्स असतील ना, सबस्क्रायबर कमी असतील तर थोडासा टाइम लागतो, एक दिवसही हे लोड व्हायला लागतं. माझे सबस्क्रायबर जास्त होते तर माझे इथं लगेचच ओपन झालेलं आहे, काहीच म्हणजे मला जास्त करावं लागलं नाहीये माझे, कारण की माझे जवळजवळ त्र्याण्णव चौऱ्याण्णव सबस्क्रायबर चौऱ्याण्णव हजार सबस्क्रायबर आहेत. त्याच्यामुळे आता हे माझे इथं ओपन झालंय, फुल लॉग इन झालंय, सगळं झालंय. आता फक्त मला आता लिंक शेअर करायची आहे, तर लिंक कशी शेअर करायची आपण ते बघूया. इथं प्लसचं बटन दिसतंय तुम्हाला, इथं प्लसच्या बटनावरती क्लिक करायचं. इथं Instagram post, YouTube post, product collection, single product, आपण सिंगल प्रोडक्टचं सुद्धा कलेक्शन करू शकतो, सिंगल प्रोडक्ट पण. ठीक आहे, तर आता मी इथं मला यूट्यूबला करायचं आहे तर मी यूट्यूब सर्च करते, क्लिक करते आणि यूट्यूबच्या कोणत्या व्हिडिओ खाली तुम्हाला लिंक द्यायची आहे, कोणत्या व्हिडिओ द्यायचे आहे ते तुम्हाला इथं क्लिक करायचं. आता मी इथं जो आता माझा इथं बघा अडीच वर्षाच्या मुलीचा जो व्हिडिओ आहे ती मला साडीची लिंक शेअर करायची आहे, तर तो व्हिडिओ मी इथं क्लिक केला. आता इथं कॅप्शनला द्यायचं, आता मी इथं पैठणी साडी आहे तर मी कॅप्शन टाकते पैठणी साडी. जे प्रोडक्ट असेल ते तुम्हाला त्याची लिंक द्यायची आणि प्रत्येक वेळी ज्या व्हिडिओच्या खाली क्लिक करायचा आहे तो व्हिडिओ घ्यायचा आहे, त्याच्या खाली एक ना अनेक तुम्ही लिंक करू शकता. आता मी ॲड पोस्ट केला, आता इथं लिंक टाका म्हणतोय, त्यासाठी आपल्याला लिंक पाहिजे. मग तुम्हाला कोणत्या प्रोडक्टची लिंक घ्यायची आहे, मिशोची, फ्लिपकार्टची, कुठली पण घ्यायची असेल ती. आता इथं माझ्याकडे एक पण शॉपिंगचा ॲप नाही आहे, तर सगळ्यात पहिला आता मला एखादा शॉपिंगचा ॲप घ्यावा लागेल. तर मी इथं ना नाहीतर क्रोमवरती मी इथं सर्च करते, बघा फ्लिपकार्ट सर्च करते.
आणि इथून एखादी तुम्हाला मी लिंक घेऊन दाखवते. त्या फ्लिपकार्टवरती आता हे मला समजा हे काय चॉपर आहे, कारण चॉपर खूप चालतंय, तर मला या चॉपरची लिंक द्यायची आहे समजा. तर इथं मी चॉपर बघा सिलेक्ट केलं आहे, किती रुपयाला, एकशे सदतीस रुपयाला आहे. तर आता हे चॉपर आपल्याला फक्त कॉपी करायचं आहे. इथं बघा शेअरचं ऑप्शन आहे, तर शेअरवरती क्लिक करून कॉपी करायचं. कॉपी केलं की लिंक आता कॉपी झाली, आपल्याला इथं काही सुद्धा करायचं नाही. फक्त लिंक ज्या प्रोडक्ट आपल्याला द्यायचं आहे, त्या ज्याची लिंक टाकायची आहे ते प्रोडक्टची लिंक आपल्याला कॉपी करायची आहे. नंतर आपल्याला wishlink यायचं आहे, म्हणजे आपल्या ॲपमध्ये यायचं आहे. आणि इथं जे प्रोडक्ट पेस्ट लिंक आहे ना ते आपल्याला इथं पेस्ट करायचे आहे. इथे बघा लिंक पेस्ट केल्यानंतर कन्व्हर्ट अँड ॲड प्रोडक्ट करायचं, हे ॲड होतंय. आता ह्याच्या खाली एक ना अनेक हजारो लिंक आपण एका सोबत ॲड करू शकतो. कितीही लिंक तुम्ही ॲड करू शकता. बघा इथं ॲड अदर लिंक म्हणजे ॲड अनदर प्रोडक्टवरती क्लिक करायचं, परत ॲड अनदर प्रोडक्ट, परत ॲड अनदर प्रोडक्ट, अशा तुम्ही हजारो लिंक इथं टाकू शकता. असं काही नाही की एक अन दोन अन तुम्हाला जेवढ्या प्रोडक्टच्या लिंक द्यायच्या आहेत तेवढ्या प्रोडक्टच्या लिंक इथं दाव-, टाकू शकता. आणि त्यानंतर फक्त आपल्याला इथं आता कन्व्हर्ट अँड ॲड प्रोडक्टवरती क्लिक करायचं. बघा आता हे आपली जी आपल्याला किती फ्लिपकार्टवरून घेतले त्याच्यामुळे आठ पर्सेंट आपल्याला कमिशन भेटणार आहे ह्या प्रोडक्टचं. ठीक आहे, तर आता प्रिव्हियस पोस्ट लिंक करायचा ना, पब्लिक, पब्लिक करून घेऊया. आता आपल्याला ह्याच्यातलं सगळं काम झालेलं आहे सगळं. आता आपल्याला फक्त आपला चॅनल ओपन करायचा आहे, यूट्यूब चॅनल. ठीक आहे, तर आता मी माझा जो आताचा जो चॅनल आहे ना तो ओपन करते. आणि मी आता जो व्हिडिओ सिलेक्ट केला होता तोच व्हिडिओ आपल्याला आता सिलेक्ट करायचा, जो मी सिलेक्ट केला होता. आता मी हा अडीच वर्षाच्या मुलीचा तो केला होता पैठणीचा. तर इथं प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे ना, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या यूट्यूबचा चॅनलचा जो डिस्क्रिप्शन बॉक्स आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला ही लिंक शेअर करायची. बघा इथं लिंक आली. आता ह्याच्या खाली जेवढ्या लिंक आपण जर अजून भरपूर साऱ्या प्रोडक्टच्या लिंक कॉपी पेस्ट केल्या असतात तर इथं अजून तेवढीच मोठी लिस्ट आली असती. जेवढे पाहिजे आपण तेवढे शेअर करू शकतो. आणि डायरेक्ट सेव्ह करायचं आहे इथं. ठीक आहे, सेव्ह केलं की झालं. आता ही लिंक प्रत्येकाला दिसणार. आता हे झालं यूट्यूबचं. ठीक आहे, हे यूट्यूबचं झालं आपल्याला सगळं. आता एवढंच काय ते प्रोसेस आहे. अशाच तुम्हाला लिंक कॉपी करायच्या, अशाच पेस्ट करायच्या. आता ही लिंक तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअपला एखाद्याला पाहिजे समजा काय घ्यायचं आहे तुम्ही तिकडे पण शेअर करू शकता. त्यांना जर त्या प्रोडक्टवरून वस्तू विकत घेतली तर आपल्याला आठ पर्सेंट कमिशन त्या प्रोडक्टचं आपल्याला भेटणार. आठ आठ पर्सेंट म्हणजे कमी नसतं. ठीक आहे, एका प्रोडक्टच्या मागं आठ पर्सेंट कमिशन म्हणजे खूप असतं. तर आता हे मी माझी लिंक इथं शेअर केलेली आहे. ठीक आहे, आता सेम तुम्हाला अशा सगळ्यांना काय होतं, एवढं सोपं होतं wishlink चं अकाउंट ओपन करणं खूप सोपं होतं. ठीक आहे, तुम्हाला खूप सोपंही वाटलं असेल. आता आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला wishlink चं अकाउंट ओपन करून तुम्हाला कॉपी पेस्ट लिंक कसं करायचं हे शिकवलेलं आहे. मेन म्हणजे माझ्या दोन चॅनल जे आता wishlink थ्रू लिंक जाणार आहे, त्याचं मी सुद्धा हॅपी आहे, कारण ह्या ऑलरेडी माझं ह्या चॅनलचं होतं काजल्स लाईफस्टाईलचं. आता मी माझ्या काजल क्रिएशन ह्याचं सुद्धा wishlink account open केलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा असं तुमचं वेगवेगळं जेवढी चॅनल आहे तेवढं करू शकता, पण एका मोबाईलमधून एकच wishlink चं अकाउंट चालू होतं कोणतंही, ठीक आहे. तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप समजावून सांगितलेलं आहे मी wishlink चं अकाउंट चालू करण्यापासून ते wishlink च्या लिंक शेअर करेपर्यंत सगळं सांगितलेलं आहे. आता फक्त राहिलंय ते म्हणजे इंस्टाग्रामचं. इंस्टाग्रामला ऑटोमॅटिक लिंक जाते, म्हणजे ऑटोमेशन असतं त्याच्यामध्ये. जे आता समजा माझा व्हिडिओ आहे, व्हिडिओच्या खाली कुणी लिंक पी पी काय पण टाईप केलं की तिथं लिंक आपोआप त्यांना जाते त्यांच्या डी एमला, आपल्याला कुठली लिंक टाकावी लागत नाही आणि त्याच्या थ्रू आपल्याला जास्त लिंक जातात आणि जास्त ऑर्डर प्लेस होतात आणि जास्त कमिशन भेटतं. तर ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगित सांगते आणि तिथून पुढे अजून असेच पेमेंट रिलेटेड असे सगळे व्हिडिओ मी तुम्हाला सेरीजच आणेन चार पाच व्हिडिओची, जेणेकरून बेसिक टू ॲडव्हान्स सगळं तुम्हाला wishlink थ्रू शिकता येईल. तर उद्याच्या व्हिडिओ आपण इंस्टाग्रामची लिंक कशी शेअर करायची तेच बघूयात. आणि आजचा व्हिडिओ जराही हेल्पफुल वाटला असेल तर नक्कीच लगेच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबत बेल आयकॉन प्रेस करायचे आहे, कारण अशाच साध्या आणि सोप्या भाषेमध्ये तुम्ही तुम्हाला तुमच्यासाठी भरपूर सारे व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर चला भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.